माझ्यासाठी आजचा क्षण भावनिक आहे, devendrafadnavis. रामभक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याची सर्वांना प्रतीक्षा आहे. माझ्यासाठी आजचा क्षण भावनिक आहे. रामलल्ला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे असा आमचा नारा होता. आजचा दिवस आनंदाचा उत्सव आहे. कोणावरही टीका करणार नाही. अयोध्येत होणाऱ्या रामप्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने नागपूरच्या कोराडी येथील जगदंबा माता मंदिरात सहा हजार किलोचा राम हलवा तयार केला आहे. सर्वात मोठ्या कढईत हा हलवा बनवला असल्याचं devendrafadnavis यांनी सांगितलेलं आहे.
कोराडीच्या या ऐतिहासिक मंदिरामध्ये श्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या पुढाकाराने प्रसिद्ध शेफ श्री विष्णू मनोहर यांनी आज राम जन्मस्थानावर रामललांच्या आगमनाच्या निमित्ताने सहा हजार किलो हलवा प्रसाद तयार करण्याचं काम हातामध्ये घेतलंय. जगातली सगळ्यात मोठी कढई त्याकरता तयार करण्यात आली आहे. ही हनुमान कढाई आहे आणि सहा हजार किलो जरी दावा केला असला तरी त्याच्यामध्ये मटेरियलच सात हजार किलो चाललेला आहे. त्यामुळे सगळे रेकॉर्ड तोडणारा अशा प्रकारचा हलवा तयार होणार आहे. आणि इथे हलवा तयार केल्यानंतर ही हनुमान कढाई अयोध्येला जाणार आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये अयोध्येमध्ये देखील एक नवीन रेकॉर्ड त्या ठिकाणी प्रसाद तयार करण्याचा होणार आहे. मला असं वाटतं की हा जो उत्साह आहे, रामभक्तांचा हा जो उत्साह आहे, हा अतिशय महत्त्वाचा आहे. देशभरात हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय आणि आता आम्ही सगळे वाट पाहतो आहोत की कधी रामललांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी होईल आणि प्रधानमंत्रीजी पोचतील आणि तो कार्यक्रम संपन्न होईल. पण आपल्या सगळ्यांना माझं निमंत्रण आहे की दुपारपर्यंत हलवा तयार होणार आहे, मी पण खायला मागवणार आहे आणि तुम्ही पण जरूर प्रसाद खावा.
आज संपूर्ण देशात दिवाळीसारखं वातावरण आहे. आज
तुमच्यासाठी हा किती महत्त्वाचा दिवस असणार?
माझ्याकरता हा अतिशय भावनिक अशा प्रकारचा दिवस आहे, कारण ज्या क्षणाकरता संघर्ष केला, ज्या क्षणाकरता विसाव्या वर्षी जेलमध्ये गेलो, ज्या क्षणाकरता गोळ्या आणि लाठ्या काय असतात हे अनुभवलं, ज्या क्षणाकरता खूप संघर्ष केला, असा क्षण याची देही याची डोळा बघायला मिळणं मला असं वाटतं हा रामाचा आशीर्वादच आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.